नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शैक्षणिक वर्ष आपलं दोन हजार अठरा एकोणीस चालू झालेलं आहे आणि या वर्षामध्ये आपल्याला स्टुडंट पोर्टल संबंधी विद्यार्थ्यांची जी माहिती आपल्याला ऑनलाईन ट्रान्सफर वगैरे करणे आपण म्हणतो, त्या संबंधी आपल्याला कोणकोणती कामे या या वर्षी पोर्टलमध्ये करायची आहेत ती आपण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सुरुवातीला बघा, या ठिकाणी आपल्याला स्टुडंट पोर्टलचं होम पेज आपल्याला इथं दिसत आहे. बघा, मागच्या वर्षापेक्षा पोर्टलच्या होम पेजमध्ये म्हणजे जो डॅशबोर्ड आहे तो डॅशबोर्डमध्ये इथं बऱ्याचशा प्रमाणात चांगल्या म्हणजे जो लुक आहे, जे लेआउट आहे आपण चांगल्या प्रमाणात चांगल्या प्रकारे आपल्याला इथं दिसून येत आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा काही सूचना इथं फ्लॅश होत आहेत. आता या सूचना मी या ठिकाणी माझ्याकडे कॉपी करून ठेवलेल्या आहेत. सूचना काय दिलेल्या आहेत बघा. पहिली सूचना दिलेली आहे आपल्याला, प्रमोशन करताना शाळेच्या वर्गांची माहिती शाळा पोर्टलवरून घेतली जाते तरी शाळा पोर्टलवरील आपल्या शाळेचे वर्ग पडताळून घेणे. म्हणजे स्कूल पोर्टलमध्ये आपण जी माहिती भरलेली असते त्या पोर्टल त्या माहितीच्या आधारे स्टुडंट पोर्टलला माहिती डिटेक्ट झालेली असते असा या सूचनेचा अर्थ आहे. त्यामुळे जर काही तफावत असेल संख्येमध्ये तर एक वेळेस आपली माहिती आपण कन्फर्म करून घ्यायला हरकत नाही. त्यानंतर प्रमोशन करण्यापूर्वी मागील शैक्षणिक वर्षातील ट्रान्सफर रिक्वेस्ट अप्रूव्ह कराव्यात. मागील वर्षी जर आपल्याला एखाद्या शाळेने विद्यार्थी ट्रान्सफर रिक्वेस्ट पाठवलेली असेल तर ती आपण प्रमोशन करण्यापूर्वी त्या रिक्वेस्ट योग्य असतील तर त्या आपण अप्रूव्ह करून घ्यायच्या आहेत, अयोग्य असेल तर योग्य त्या कारणासह आपल्याला त्या रिजेक्ट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी तीन नंबरची सूचना आहे बघा, शाळेतील शेवटच्या वर्गातील विद्यार्थ्यांचे प्रमोशन प्रमोशन ड्रॉ बॉक्समध्ये होईल. म्हणजे आपल्या शाळेतील जो शेवटचा वर्ग आहे त्या वर्गातील जेव्हा विद्यार्थी आपण प्रमोट करणार तर ती ड्रॉ बॉक्समध्ये जाणार. म्हणजे सपोज आता माझी शाळा जी आहे पाचवी ते दहावी पर्यंत आहे, दहावीची मुलं जेव्हा मी प्रमोट करणार त्यावेळेस दहावीची मुलं आभासी अकरावीचा जो वर्ग तयार झालेला आहे त्या वर्गामध्ये ती प्रमोट होणार, म्हणजे ड्रॉ बॉक्समध्ये जाणार.
आणि चार नंबर सूचना दिलेली आहे बघा, काही विद्यार्थी आपल्या शाळेत शिकत नसतील अथवा काही कारणाने शाळा सोडली असेल तर अशा विद्यार्थ्यांना आउट ऑफ स्कूल करावे. म्हणजे जर एखादा विद्यार्थी शाळा सोडून गेला असेल काही कारणास्तव तर ते योग्य त्या कारणास कारण दाखवून आपण त्या मुलाला आउट ऑफ स्कूल करून घ्यायचे आहेत. आणि ठीक आहे, आपण आता पोर्टलला जाऊयात. आता सुरुवात आपण बऱ्याचशा जणांचं प्रॉब्लेम अशी असते बघा की बरेचसे जण पासवर्ड विसरून गेलेले असतात, लिहिलेला नसतो यदा कदाचित. तर या ठिकाणी सुरुवातीला मी आता पासवर्ड रिसेट कसा करायचा हे पण तुम्हाला दाखवणार आणि लॉग इन केल्यानंतर कोणकोणती कामे आपल्याला सुरुवातीला करायची आहेत त्याची माहिती आपण आता व्हिडिओ या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता बघा, स्टुडंट पोर्टल लॉग इन करण्यासाठी तुम्हाला गुगल सर्च बॉक्समध्ये स्टुडंट पोर्टल एवढं टाईप करून एंटर मारायचं आहे आणि एक नंबरला जी लिंक येते ती लिंक आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. नंतर आपल्या समोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड येणार. आता पासवर्ड आपण रिसेट करूया, म्हणजे जे विसरले, जे मित्र मित्रमंडळी आपली पासवर्ड विसरले असतील त्यांच्याही लक्षात येईल की पासवर्ड रिसेट कसा करायचा. आता या ठिकाणी बघा, फॉरगॉट पासवर्डचं कुठेही आपल्याला इथं ऑप्शन दिसणार नाही जेव्हा आपण पासवर्ड रिमेंबर केलेला नसेल तेव्हा. आता मी युडायस कोड पण इथून काढून टाकतो. आता बघा, अशा प्रकारची विंडो आपल्याला बघा अशा प्रकारची विंडो आपल्याला आता या ठिकाणी बघा, जेव्हा आपण पोर्टल ओपन करणार तर त्यावेळेस डॅशबोर्डला आपल्याला फॉरगॉट पासवर्डची लिंक कुठेही दिसणार नाही. आता रिसेट करायचं म्हटल्यानंतर सुरुवातीला मग आपल्याला काय करावं लागणार बघा, या ठिकाणी युजर नेमच्या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा युडायस कोड टाकून घ्यावा लागेल. आता इथं बघा, युडायस कोड टाकून घ्यायचा आणि पासवर्डच्या बॉक्समध्ये इथं आपण माऊस न्यायचा. त्यानंतर या ठिकाणी इथं आपल्याला फॉरगॉट पासवर्डची इथं बघा फॉरगॉट पासवर्डची इथं आपल्याला लिंक आलेली आहे. युडायस कोड टाकल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला फॉरगॉट पासवर्ड म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्या समोर अशा प्रकारची विंडो येणार. अशी विंडो आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर ऑलरेडी इथं आपल्याला रजिस्टर्ड मोबाईल नंबर दिसणार, परंतु या ठिकाणी आपल्याला मुख्याध्यापकांची जन्मतारीख, मुख्याध्यापकांची डेट ऑफ बर्थ आपल्याला या ठिकाणी इथं टाकावी लागणार. मोबाईल नंबरला एस एम एस वगैरे मागच्या वर्षाप्रमाणेच या वर्षी सुद्धा एस एम एस वगैरे येत नाही. आता या ठिकाणी आपण ओके, डेट ऑफ बर्थ मी इथे टाकून घेतलेली आहे आणि जो पासवर्ड आपल्याला ठेवायचा आहे तो पासवर्ड या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. रिटाईप इथं पण तोच पासवर्ड आपल्याला, ओके, दोन्ही ठिकाणी पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी ही जी रिसेटची विंडो आपल्याला दिसत आहे या रिसेटच्या विंडोला आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर password change successfully, new password या ठिकाणी बघा, new password has been sent on your registered mobile number, म्हणजे या विंडोनुसार आपल्याला पासवर्ड आपल्या मोबाईल नंबरला सेंड केल्याचं सांगितलं जाते. एस एम एस वगैरे येत नाही, मात्र आपण तो लक्षात घ्या ठेवायचा आहे. त्यानंतर इथं ओकेवर आपण क्लिक करूया. ओकेवर क्लिक केल्यानंतर पुन्हा आपण आता पोर्टल लॉग इन करूया. ओके, त्यानंतर जो पासवर्ड आपण तयार केला तो पासवर्ड या ठिकाणी टाकून या ठिकाणी हा जो कॅप्चा कोड आहे या कॅप्चा कोडवरील विंडोमध्ये आपल्याला एंटर करायचा आहे दोनशे तेरा आणि नंतर लॉग इन करायचं आहे. ओके, आता लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची विंडो येणार. तर सुरुवातीला आपल्याला फक्त जी कामे करायची त्यासंबंधी आता या ठिकाणी मी तुम्हाला माहिती देणार. सुरुवातीला ओपन झाल्यानंतर मास्टर टॅबमध्ये जाऊन school result and open date यावर क्लिक करून या ठिकाणी आता मी ऑलरेडी माहिती भरलेली आहे, परंतु तुम्हाला दाखवून इथं काय करायचं नेमकं चेंजेस ती सांगून देतो बघा. इथं exam result date for academic year सतरा अठरा, सतरा अठराचा जो रिझल्ट आपण डिक्लेअर केला त्याची तारीख म्हणजे एक मे एक मे दोन हजार अठरा आणि school opening date for academic year दोन हजार अठरा एकोणीस म्हणजे ओपनिंग डेट आपली पंधरा जून. ओके, पंधरा जून दोन हजार अठरा या ठिकाणी टाकून इथं आपल्याला सेव्ह या बटनावर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. ओके, आणि सेव्हवर क्लिक केल्यानंतर रिडाय विंडो रिडायरेक्ट होऊन अशा प्रकारचे तुम्हाला इथं खाल खालच्या बाजूला आपण टाकलेल्या तारखा दिसून येतील. आता इथं बघा promotion. ओके, आता promotion करताना सुरुवातीला आपल्याला ही स्टेप कंप्लीट करायची आहे, प्रमोट करायचे आहेत विद्यार्थी. आणि जर मग सांगितल्याप्रमाणे काही रिक्वेस्ट तुमच्या मागील वर्षीचे असतील तर पेंडिंग जर असतील तर ते आपण अप्रूव्ह करून घ्यायचे आहेत. चला तर आपण आता इथं प्रमोशन करताना इथं बघा एक ते आठ आणि नऊ ते अकरा अशा दोन कॅटेगरीमध्ये आपल्याला प्रमोट करायचे आहेत विद्यार्थी. या ठिकाणी मी आता इथं एक ते आठला क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी इथं आपल्याला वर्ग, तुकडी आणि विद्यार्थी संख्या अशी माहिती इथं आपल्याला उपलब्ध होईल. ही माहिती आणि संच मान्यता पोर्टलमध्ये सतरा अठरा मध्ये या ठिकाणचा आता इथं इथला जो रिपोर्ट आहे तुम्हाला एक वेळेस दाखवून देतो बघा.
बघा या ठिकाणी सतरा अठराची संच मान्यतेची आपली संख्या आहे. बघा इथं ही संख्या, आता इथं वर्ग पाचवा, हे बघा इथं वीस संख्या आहे. म्हणजे वर्ग वाईज संच मान्यतेमधील संख्या आणि या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणारी संख्या प्रमोशनसाठी ही संख्या आणि ती संख्या टॅली करून बघायची आहे. बरोबर असेल तरच आपण प्रमोशनला सुरुवात करायची आहे. जर एखादा विद्यार्थी कमी जास्त असेल तर एक वेळेस खात्री करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी बघा पाचवी ते आठवी मधील एक कुठला तरी वर्ग मी तुम्हाला प्रमोट करून दाखवणार. ओके, आठवीची मुले मी आता इथे तुम्हाला प्रमोट करून दाखवणार. आता प्रमोशन करताना घ्यावयाची काळजी, दुसरी काळजी म्हणजे आता या ठिकाणी बघा आठवीचा वर्ग आपण प्रमोट करतो आहे. आठवीची मुलं आपल्याला आता नववीमध्ये प्रमोट करायची आहेत. आता प्रमोट करताना डिव्हिजन, हा जो मुलगा आहे आठवी अ अचा वर्ग आपण प्रमोट करायला लागलो, जर त्याची डिव्हिजन यावर्षी चेंज केलेली चेंज करायची असेल तर इथून आपण डिव्हिजन सिलेक्ट करू शकतो, परंतु मी इथं सध्या पहिली डिव्हिजन राहू देतो. त्यानंतर रिक्वेस्टेड फॉर ट्रान्सफर या ठिकाणी आपल्याला सगळ्या मुलांच्या नावाच्या समोर ऑब्झर्वेशन करायचं आहे. ज्या मुलाच्या नावासमोर यस असेल समजून जायचं त्या मुलाची रिक्वेस्ट आपल्याला आलेली आहे, ती रिक्वेस्ट आपण अगोदर अप्रूव्ह करून घ्यायची आहे, म्हणजे आपलं काम पेंडिंग आहे असा त्याचा अर्थ होईल. आता या ठिकाणी बघा प्रगत यावर ऑटोमॅटिकली म्हणजे बाय डिफॉल्ट इथं टिकमार्क केलेली आहे. आता यापैकी एखादा विद्यार्थी जर आपल्याला प्रगत दाखवायचा असेल तर अप्रगत अशा पद्धतीने आपल्याला फक्त टिकमार्क करायचं आहे, परंतु ही सगळी मुलं मला प्रगत दाखवून नववीच्या वर्गामध्ये या मुलांना प्रमोट करायचं आहे. ओके, आता इथं बघा डिव्हिजन आणि ही जी टॅब आहे ही ओके, हे आपल्याला सगळी मुलं मला आता प्रगत दाखवायची आहेत. टिकमार्क केल्यानंतर या ठिकाणी आपण प्रमोट यावर क्लिक करायचं आहे. आता बघा छप्पन मुलं आहेत, मी या ठिकाणी छप्पनची छप्पन मुले या ठिकाणी प्रमोट केलेली आहे.
या ठिकाणी आपल्याला प्रोसेस कम्प्लिटेड सक्सेसफुली असा एस एम एस आलेला आहे. त्यानंतर आपण इथं ओकेवर क्लिक करायचं आहे. बघा आता आठवी अचा वर्ग जो मी प्रमोट केलेला आहे तो वर्ग इथून कमी होऊन अठरा एकोणीस मध्ये नववीच्या वर्गामध्ये इथं ती मुलं आलेली आहेत. प्रमोशन करताना पुन्हा एक काळजी घ्यायची आपल्याला, ती म्हणजे अशा प्रकारे जेव्हा आपण प्रमोट करायला जाणार त्यावेळेस एखाद्या वेळेस जर इथं येस असताना म्हणजे एखाद्या शाळेने रिक्वेस्ट पाठवलेली असताना सुद्धा जर आपण तो मुलगा प्रमोट केला तर सिस्टमद्वारे ती जी रिक्वेस्ट आलेली आहे समोरच्या शाळेची ती रिक्वेस्ट ऑटोमॅटिकली डिलीट होणार. त्याच्यामुळे आपल्याला ती रिक्वेस्ट कन्फर्म करून योग्य असेल तर अप्रूव्ह करून घ्यायची आहे किंवा अयोग्य असेल तर आपल्याला योग्य त्या कारणासह रिजेक्ट करावं लागेल. आता पुन्हा आपल्याला आपण आठवीची मुलं प्रमोट केली. आता या ठिकाणी मी तुम्हाला नववी नववी नवव्या वर्गाची मुलगा मुलं किंवा दहावीचा एक मुलगा तुम्हाला प्रमोट करून दाखवतो. नववी आणि दहावी प्रमोशन प्रोसेस सेम आहे. या ठिकाणी आता या ठिकाणी इथं इथं बघा वर्ग आणि तुकडी सिलेक्ट केल्यानंतर गो म्हटल्यानंतर या ठिकाणी दहावी ब ची मुले इथं ओपन झालेली आहे. आता या ठिकाणी मला ज्या मुलाला प्रमोट करायचं आहे कंट्रोल प्लस एफ दाबून आता इथं यादीपैकी इथं सर्च करण्यासाठी आपल्याला ऑप्शन नाही, परंतु एक ट्रिक आहे बघा, कंट्रोल प्लस एफ दाबल्यानंतर आपल्याला ज्या मुलाचं नाव शोधायचं आहे तो मुल त्या मुलाचं इथं टाईप केल्यानंतर इथं आपल्याला तो मुलगा फ्लॅश होणार. आता या ठिकाणी बघा हा जो मुलगा आहे या मुलाचे आपल्याला इथं पर्सेंटेज टाकायचे. या ठिकाणी त्याची पर्सेंटेज मी टाकतो. पर्सेंटेज टाकल्यानंतर दहावीचा मुलगा येतो, त्याच्यामुळे त्या मुलाचं प्रमोशन कुठे होणार, not known डिव्हिजनमध्ये म्हणजे ड्रॉप बॉक्समध्ये. त्यानंतर इथं रिझन सिलेक्ट करण्याची आपल्याला गरज पडणार नाही, फक्त प्रमोशन सॉरी फक्त पर्सेंटेज या ठिकाणी टाकून आपल्याला त्या मुलाला प्रमोट करायचं आहे. पर्सेंटेज टाकल्यानंतर इथं आपल्याला प्रमोट या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा प्रमोशन कम्प्लिटेड सक्सेसफुली, त्या मुलाचं प्रमोशन ड्रॉप बॉक्समध्ये झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला वर्ग नववीची सुद्धा प्रमोशन करायची आहे. अशा प्रकारे आपण प्रमोट मुले प्रमोट कशी करायची या संबंधीची स्टेप बाय स्टेप माहिती घेतलेली आहे. Thank you. आणि हो, जेव्हा आपण या ठिकाणी बघा इथं एक ते आठ पैकी आपण एक आठवीचा वर्ग या ठिकाणी आपण प्रमोट केलेला आहे आणि अठरा एकोणीस मध्ये तो वर्ग इथं आपल्याला इयत्ता नवव्या इयत्तेमध्ये दिसत आहे. प्रमोशन करताना आपण जी प्रगत अप्रगत म्हणतो, प्रगत अप्रगत म्हणजे काय, अपेक्षित शैक्षणिक प्रगती जर त्या विद्यार्थ्याची झालेली नसेल तर विशिष्ट नियमावलीप्रमाणे आपण त्या विद्यार्थ्याला अप्रगत संबोधतो. पुन्हा प्रगत अप्रगत आपल्याला दाखवता येईल. जर आपण समजा आता प्रमोशन करताना या ठिकाणी बघा प्रमोशन करताना आता सपोज पाचवी वर्ग ओपन झाल्यानंतर या ठिकाणी ही जी मुले आपण आता इथं बघा बाय डिफॉल्ट इथं check mark right check mark आहे प्रगतवर, तर अशीची अशा प्रगत जर आपण सगळ्या मुलांना प्रगत दाखवले आणि प्रगत दाखवल्यानंतर आपण प्रमोट करणार. ओके, promotion झाल्यानंतर मग जर आपल्याला वाटलं की अरे या मुलाला आपण अप्रगत दाखवायचं होतं तर तशी सुद्धा आपण चेंजेस नंतर सुद्धा promotion केल्यानंतर सुद्धा करू शकतो. जसं या पद्धतीने इथं बघा आता जस्ट आपण इथं आठवीचा वर्ग आपण आठवीची तुकडी आपण इथं अठरा एकोणीसला प्रमोट केलेली आहे नववीच्या वर्गामध्ये. आता जर आपल्याला प्रगत अप्रगतमध्ये चेंजेस करायचे असतील तर त्यावेळेस या ठिकाणी या डॅशबोर्डला येऊन विद्यार्थी संख्येवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर इथं बघा प्रगतवर जी टिकमार्क आहे ती फक्त आपल्याला काढायची आहे. ज्या मुलाला आपल्याला अप्रगत दाखवायचं आहे त्या मुलाच्या नावाच्या समोरची फक्त आपल्याला प्रगतवरील टिकमार्क काढून टाकायचे आहे. ऑटोमॅटिकली अप्रगतमध्ये तो विद्यार्थी जाणार. आणि या ठिकाणी नंतर पुन्हा आपल्याला या ठिकाणी इथं या ठिकाणी इथं बघा इथं पुन्हा आपल्याला अपडेट करून घ्यावं लागेल. अशा प्रकारे आपण नंतर सुद्धा चेंजेस करू शकणार. आता promotion केलेली मुलं, आता इथं बघा promotion केल्याचा रिपोर्ट आपल्याला इथं दिसतच आहे, परंतु रिपोर्ट्समध्ये जाऊन स्टेटस स्टेटसमध्ये promotion, आता किती मुलं आपण अठरा एकोणीस मध्ये इथं आपल्याला अठरा एकोणीस सिलेक्ट करून किती मुलं आपण प्रमोट केलेली आहे आणि किती पेंडिंग आहे त्याचं पूर्ण स्टेटस आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. पर्सेंटेज आपलं दाखवत आहेत. तर अशा प्रकारे आपण promotion कसं करायचं याची माहिती समजून घेतली असेलच आणि तुमच्याही आशा करतो तुमच्याही ती लक्षात आलीच असेल. तर हे काम सुरुवातीला करून घ्या, त्यानंतर पोर्टल सुरळीत झाल्यानंतर म्हणजे promotion प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर बाकीचे पुढील जे ऑप्शन्स आहेत जसजशी कामे कंप्लीट होत राहील तसतशी मी तुम्हाला या प्रत्येक ऑप्शन्सबद्दल किंवा पुढील जे ऑप्शन्स आपली आहेत अजून त्याबद्दल मी व्हिडिओ तयार करून पोस्ट करून घेणार. त्याच्यासाठी पुढील व्हिडिओ तुम्हाला मिळावा यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेव्हाही मी सरळ प्रणाली संबंधात असो किंवा इतर टेक्निकल व्हिडिओ असो पोस्ट केला तर तुम्हाला तो व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे मिळणार. Okay, thank you.